नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय वांग्याचं भरीत आणि मस्त लाल तिखट टाकून कांद्याची पात टाकून. तर कशा पद्धतीने बनायचं, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं कांदा पात घेतली, स्वच्छ धुवून चिरून घेतली, दोन ओले कांदे घेतले आणि आपण वांगेसुद्धा बारीक चिरून घेतले. मीठ, हळद, इथं लाल तिखटमध्ये बनवणार आहे तर लाल तिखट आणि थोडंसं धना पावडर टाकणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व तयारी करून घेतली आपण. लगेचच इथं कढई तापत ठेवली आणि कढईमध्ये आपण एक पळी तेल घालून घेतलं. तर बघू शकता जास्त तेलाची गरज नाही. आणि लगेचच आपण जी बारीक कांदा पात चिरून घेतली ती थोडीशी टाकून घेतली. कांदा पात टाकून झाले का लगेचच आपण जे फोडी करून वांग्याच्या घेतल्या त्या वांग्याच्या फोडीसुद्धा टाकून घ्यायच्या आणि ह्या पद्धतीने छान परतत आपण शिजवून घेणार आहे. तर जेणेकरून आपण भाजून वांग्याचं भरीत करतो त्याच पद्धतीने आपण करणार आहे. जेणेकरून मी वांगे आणले ते छोटे वांगे होते, तर मोठे असेल तर तुम्ही भाजूनसुद्धा करू शकता किंवा ते बारीक चिरून ह्या पद्धतीने केलं तरी चालतं. तर मेशरच्या ह्या भांड्याने मी ह्या पद्धतीने आता शिजलेले वांगेच्या फोडी मी छानपैकी बारीक करून घेते, जेणेकरून म्हणजे या पद्धतीने आपण भरीत केलं तर ते भाजून वांग्यासारखंच भरीत लागतं. तर बघू शकता एकसारखं अजिबात फोडी वगैरे खाताना लागत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता, जेणेकरून कीड वगैरे असती तर आपल्याला नंतर कळत नाही भाज भाजल्यानंतर वांगं. तर ह्या पद्धतीने केलं तरी खूप सुंदर वांग्याचं भरीत होतं. तर छानपैकी आपण मॅश करून घेतलं आणि एकदम मस्त फॅन झालं. बघू शकता ह्या पद्धतीने अजिबात फोडी वगैरे काही राहिल्या नाही आणि तेल सुटूपर्यंत मस्त परतल्यासुद्धा गेलं. तर बाकीचे सुद्धा मसाले घालून घेऊ. इथं अर्धा चमचा आपण हळद घालून घेतली आणि तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी एक छोटा चमचा इथं लाल तिखट घालून घेतली आणि चिमूटभरच इथं धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छानपैकी पुन्हा परत आपण याला मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स करताना बघू शकता तुमच्या लक्षात येत असेल, जेणेकरून आपण जे वांगं भाजून भरीत करतो त्याच पद्धतीने आपल्याला मसाला मिक्स करायला लागतो आणि तसाच होतो मिक्स. तर बघू शकता. चला ते छान ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं आणि गॅस हा कमीच ठेवायचा. तर बघू शकता तर छान असं मिक्स करून झालं आणि तेल सुटूपर्यंत परतून जर घेतलं तर जेणेकरून जी पात आपण चिरून ठेवलेली होती बारीक पाण्यामध्ये तर तीसुद्धा पिळून आपण टाकून घ्यायची.
तर मस्त परत मिक्स करून घ्यायचं, जास्त परतायची गरज नाही, जेणेकरून ह्या भरतामध्ये थोडीशी क कच्ची कांद्याची पात राहिली का खूप सुंदर भरीत लागतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण छान असं मिक्स करून घेणार आहे, जास्त शिजत बसायची गरज नाही आहे. तर आपलं भरीत तर रेडीच झालेलं आहे, फक्त थोडंसं आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहे आणि छानपैकी आपल्या भरतामध्ये कांद्याची पातसुद्धा मिक्स झाली आणि बघू शकता मस्त आपलं भरीतसुद्धा आता रेडी झालं कांदा पातीचं आणि ह्याच पद्धतीने केलं जातं. तर बघू शकता भरीत आपलं रेडी झालं. तर ह्या पद्धतीने चंपाषष्ठीच्या दिवशी आमच्याकडे नैवेद्य दाखवला जातो कांद्याच्या पातीचा, भरताचा बघू शकता आणि रोडग्याचा. तर रोडगेसुद्धा आपण तयार केले. तर बघू शकता ह्या पद्धतीने कांद्याच्या पातीचं इथं भरीत आणि रोडगे ह्या पद्धतीचा नैवेद्य असतो आणि वल्ला कांदासुद्धा असतो नैवेद्यामध्ये. तर थोडेसे आपण वरतून कांदा पात टाकून घेणार आहे आणि लगेचच आपल्या आता रेडी झालं. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.